मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आज मी घेऊन आलेली आहे नवरात्री स्पेशल मसाला बटाट्याची रेसिपी. तुम्हा सर्वांना नवरात्रीची हार्दिक शुभकामनाएं. तर ही बटाट्याची रेसिपी न कांदा टमाटो वापरता बनवलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
चला आज एक तुमच्याबरोबर बटाट्याची रेसिपी बनवून दाखवते, मस्त असं बिना लसणाची कांद्याची. तर त्यासाठी 5 बटाटो अशी बारीक अशी कापून घेतलेले आहेत बघा आणि पाण्यात ठेवले ते म्हणजे काळे पडू नये म्हणून ठेवलेले आहे. कढाई चांगली गरम झाले, त्याच्यात ओतूया तेल. तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं बी टाकलेला आहे बघा. त्याच्यात टाकूया थोडंसं हिंग, हिरव्या मिरच्या 2 अशा लांबकुळ्या कापून घेतल्या त्या पद्धतीनं. त्याच्यात टाकूया एक कढीपत्ता, त्याच्यात टाकूया आता बटाटो कापून घेतलेला. बटाटो छान असं भाजून घेऊया. छान असं फोडणीत बटाटे भाजायचे म्हणजे का नाही चव होतात आणि शिजतात बी लगेच. बटाटो असं छान भाजून घेतले बघा, सारखं असं हलवत भाजायचं म्हणजे खाली चिटकत नाहीत बटाटो या पद्धतीनं. हळद अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता चांगलं मिक्स करून घेऊया. खूप छान लागतात असे बटाटो. एकदा झटपट असं का नाही डब्याला करू शकताय तुम्ही. नाही आता कोण कोण कांदा हे खात नाही ते लसूण, तर त्यांनाही बनवून देऊ शकताय तुम्ही. भाजून घेऊया आपण मसाले आता. आता एक मिनिटभर का नाही झाकून आपण शिजवूया. तर बघूया आता झाकण काढून घेऊया. तर मस्त अशी वाफ बसलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता जरा मिक्स करून घेऊया आणि मध्ये मध्ये चेक करत राहा. बघा लय भारी होत आहेत, खायला बी लय एकदम चव लागतात हे बटाटे. पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही, वाफेवरच बनवून घ्यायचे बटाटे.
मस्त मिक्स करून घेतलं बघा. आता त्याच्यातच टाकायचं शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, त्याच्यावर टाकूया कोथिंबीर आणि मिक्स करायचं. शेंगदाण्याचा कूट नाही टाकलं तरी बी खूप छान लागते हे. तुमच्याकडे असलं तरी बी टाका, नसलं तरी बी चालतंय. बघा काय भारी झालेलं आहे. आणि दाखवते तुम्हाला शिजले बी बटाटो. हे पहा लगेच शिजतात वाफावर की नाही बटाटो. तर मस्त आजची रेसिपी बघा छान झालेली आहे. वरनं थोडंसं कोथिंबीर टाकते आणि बनवून रेडी आहे. गॅस करूया बंद. आणि आजचं बटाटो रेसिपी कशी वाटली ते बी नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.